मी रवींद्र धंगेकर. आपल्याला माहिती की गेली 25-30 वर्षाच्या सामाजिक राजकीय जीवनामध्ये पुणे शहरामध्ये काम करताना मी सर्वांबरोबर सर्व समावेशक शाहू फुले आंबेडकर विचाराचं राजकारण करण्याचा प्रयत्न केला. जो पुणेकर माझा आहे त्याच्यासाठी रात्रंदिवस मी त्याला मदत करण्याचा माझ्या ताकदीने जेवढा करता येईल तेवढा मी केलेला आहे. आज पुणे शहराचे अनेक प्रश्न आपल्याला माहिती आहेत. मग तुमचं पुणे ट्रॉफिक जाम असेल, पहिल्या पावसाळ्यामध्ये पुन्हा तुंबलेलं असेल, पर्यावरणाचा विषय असेल, वेताळ टेकडीचा विषय असेल, विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा विषय असेल, महिला भगिनींचा विषय असेल, आरोग्याचे विषय असेल, ह्या सगळ्या करण्याचा प्रयत्न मी आपल्या साक्षीने करणार आहे. पण ह्याच्यामध्ये काळामध्ये जेवढं मला करता येईल तेवढं मी केलेलं आहे. आज पुन्हा ट्रॉफिक बघितलं असेल तर पुण्यामध्ये ट्रॉफिकचा प्रश्न.